नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आपण तुम्हाला तीन डिसेंबर रोजीचा धुळेचा बैल बाजार दाखवतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनल ते नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला तीस हजार, पस्तीस हजार, पंचेचाळीस हजार, पन्नास हजार अशा रेंजच्या तुम्हाला जास्त करून जोड्या वगैरे दाखवणार आहोत. कसं आहे मित्रांनो, प्रत्येक शेतकरीचा बजेट नसतो सत्तर ऐंशी हजार किमतीची जोडी घ्यायचा, तर त्यासाठी आपण तुम्हाला पस्तीस चाळीस हजार पन्नास हजार किमतीच्या पण आपण जोड्या दाखवतो आणि काही मोठ्या जोड्या पण दाखवतो. आपण नेहमी तुम्हाला मोठ्या जोड्या दुसऱ्या बाजारात दाखवत असतो, तर धुळेच्या बाजाराला आणि शिरपूरच्या या दोन तीन बाजाराला आपण छोट्या जोड्या दाखवतो मित्रांनो. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुमच्या जर घरी बैल असतील मित्रांनो, विक्रीचा व्हिडिओ आपल्या चॅनलला टाकायचा असेल, नंबर दिलेला आहे व्हॉट्सअपचा माझा माझा तर त्याच्यामध्ये तुम्ही मला व्हिडिओ सेंड करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. तर या बाजारामध्ये तुम्हाला गावरान माळवी जातीचे जास्त जोड्या आलेल्या बघायला भेटणार आहे. किती किंमत आहे भाऊ? किंमत किती आहे? हा, पस्तीस हजार. तर बघा मित्रांनो, पस्तीस हजार रुपये किंमत आहे. गॅरंटी भाऊ कामाची?
कामाची गॅरंटी.
कोणता गाव आपला?
जा थोडा.
जातोड्याची आहे का? किती जोड्या आणल्या आज?
पाच आणले होते.
विकल्या का मग? तर मित्रांनो, विकल्या गेलेल्या आहे बाकीच्या जोड्या. तर भाऊ, आपला नंबर आहे का मोबाईल नंबर? बोला बरं.
त्र्याण्णव पंचवीस त्रेपन्न नव्वद एकोणचाळीस.
चालेल. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. ते पिंपळनेरचे व्यापारी आहे. काय किंमत आहे याची?
याची सांगायची पंधरा हजार.
पंधरा हजार रुपये का? तर पिंपळनेरचे व्यापारी आहे मित्रांनो. एकच आणला आहे का?
नाही, जोडी आणली होती.
आहे एक आहे का?
हो, याचं वीस हजार.
याची किती? याची पण वीस हजार.
हो, माझं नाव बादल पवार.
काय नाव आपलं? नंबर बोला.
शहाऐंशी डबल झिरो अकरा झिरो पाच अठ्ठ्याहत्तर.
चालेल. तर बाजार बघा मित्रांनो, तुम्हाला आपण जास्त करून कमी किमतीच्या जोड्या जास्त दाखवणार आहोत. किती किंमत आहे? किंमत किती? किंमत
किंमत बावीस हजार.
बावीस हजार आहे का? कोण गावचे तुम्ही?
करमाडी जात.
कलमाडीची आहे का?
माहीस करमाडी.
बरं. तर मित्रांनो, माडी कलमाडीची आहे.
एकाची शेतकरी एक विकली गेली का?
एकच आहे, एक जोडी होती विकली गेली. हा
किती जाती हा? किती जाती?
हा सहा दाती दादा.
फक्त सहा जाती.
हा फक्त सहा दाती, फुल गॅरंटी, एक रुपया दिसत.
गॅरंटी कामाची? एक रुपयावरती बैल आहे, कामाची फुल गॅरंटी.
हा बावीस हजार सांगा ना, थोडंफार उन्नीस बीस होईल.
बावीस हजार सांगायचे, कमी जास्त होईल.
हा हा धनराज रमेश ठाकूर, कलमाडी, चौऱ्याहत्तर वीस अठ्ठ्याण्णव ब्याण्णव पंच्याऐंशी.
नाव काय आपलं? नाव तुमचं नाव? नंबर सांगा तुमचा. नंबर नंबर तर मित्रांनो बैल वगैरे बघू शकता तुम्ही. भरपूर जोडे आलेल्या तुम्हाला इथं बघायला भेटणार आहे मित्रांनो धुळेच्या बाजारामध्ये. किती दोन जोडे आहे का?
हा हा दोन जोड्या दादा,
दोन जोडे आहे आपल्याकडे. एक पूर्ण आहे का दादाला?
पूर्ण आहे दाताला,
तर मित्रांनो पूर्ण आहे जोड. हे पण हे सहा सहा दहा हे सहा सहा दहा ते हे पूर्ण झालेले आहे.
सहा सहा दात आहे.
यांची किती किंमत आहे?
एकावन्न हजार
एक्कावन्न हजार. तर मित्रांनो कमी जास्त होईल, सांगायची किंमत एक्कावन्न हजार रुपये. आणि आणि याची
जवळ आला का होऊन जाईल. त्याचे पण प- पंचेचाळीस हजार.
यांचे पंचेचाळीस हजार रुपये. तर मित्रांनो यांची पंचेचाळीस हजार रुपये. कोण गावचे तुम्ही?
काम तर याचे पंच्याण्णव एकोणतीस एकोणनव्वद एकोणावीस ब्याण्णव.
नंबर सांगा तुमचा. मार्के पैशाची गॅरंटी,
हा सर्व गॅरंटी.
फुल गॅरंटी बाबा, फुल गॅरंटी. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता. आता इकडं पण भरपूर जोडे आहे मित्रांनो. आता इकडं कसं आहे, आता धुळेच्या बाजारामध्ये मित्रांनो ऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी टक्के व्यापाऱ्यांच्या जोड्या आलेल्या असतात. खेडेपाड्यावर फिरून त्यांनी बाजारात फिरून जोड्या आणलेल्या असतात. आता इकडं जिकडं जे बैलांच्या शिंगाला रिबीन बांधलेले आहे मित्रांनो, ते सर्व दोंडाच्या बाजाराकडचे व्यापारी इकडं. आणि इकडं काही एक जोडी आहे मित्रांनो, ती तुम्हाला आपण सांगणार आहोत. किती किंमत आहे जोडीची?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. कोण गावची?
इच्छापूर्ती.
इच्छापुरी. तर जोड बघा मित्रांनो, पंचेचाळीस हजार रुपये जोडीची किंमत आहे. गॅरंटी कामाची फुल गॅरंटी आहे. किती जाती पूर्ण आहे का दादाला? पूर्ण आहे. मोबाईल नंबर आहे का? बोला बरं नंबर, बोला नंबर.
ऐंशी ऐंशी
ऐंशी ऐंशी एकवीस का तेहतीस एकोणचाळीस एकोणचाळीस.
तेहतीस एकोणचाळीस एकोणचाळीस.
चालेल.
तर मित्रांनो, आपण कसं आहे तुम्हाला जास्त करून कमी किमतीच्या जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण विषय असा आहे प्रत्येक शेतकरीचा बजेट काही सत्तर ऐंशी हजार जोडी घेण्याचा नसतो. त्यामुळे आपण कसं आहे कमी किमतीच्या पण जोड्या दाखवतो आणि जास्त किमतीच्या पण जोड्या दाखवतो. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही, बाजारात भरपूर जोड्या आलेल्या असतात. आता कसं आहे तुम्ही म्हणता छोटा व्हिडिओ, छोटा व्हिडिओचा नाही मित्रांनो, आता कसं आहे प्रत्येक मला पूर्ण मार्केट कव्हर करतो मित्रांनो मी, मग त्यामुळे आठ दहा मिनटं बैलांचा बाजाराला आठ दहा मिनटं, म्हशीचा बाजाराला सर्व बाजाराला आपण कव्हर करत असतो. पूर्ण आहे काय दादाला? काय किंमत आहे यांची?
एकची का जोडीची?
जोडीची काय आहे?
जोडीची पंचेचाळीस हजार.
जोडीची पंचेचाळीस हजार. पूर्ण दाताला कामाची गॅरंटी राहील, मार्के पैशाची गॅरंटी. तर मित्रांनो फक्त पंचेचाळीस हजारला जोडी भेटणार आहे तुम्हाला. तर तुमचा नंबर बोला.
शहाण्णव तेवीस चोपन्न चोपन्न एकोणतीस.
गाव तुमचं?
इथे बामण.
बामणाचे आहे का? तर मित्रांनो दोंडाच्या बामणाचे आहे बघा तुम्ही, जोड फक्त पंचेचाळीस हजारला आहे. चालेल. आता इकडे ज्या जोड्या आहेत मित्रांनो या सर्व व्यापाऱ्यांच्या जोड्या आहे. दोन दोंडाच्याकडचे व्यापारी सर्व. किती चार आहे का आपले बैल?
नाही, सात आठ होईल आता.
सात आठ बैल आहे का?
हो हो, इथून
हे पण आपले का? इथून आपले आहे का? बरं. ही जोडीची काय किंमत आहे?
सत्तर हजार.
ही जोडीची सत्तर हजार रुपये आहे. पूर्ण आहे दादाला?
पूर्ण झालं.
बरं. याची
तिचे सत्तर हजार.
हिचे पण सत्तर हजार आणि तिचे पण सत्तर आहे का?
नाही, तिचे पासष्ट आहे.
तिचे पासष्ट हजार रुपये आहे. तर मित्रांनो जोड्या बघा, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. तळोदा बाजाराची खरेदी असते यांची आणि मार्के पैशाची बी गॅरंटी असते आणि उधार जोडी भेटते मित्रांनो त्यांच्याकडं. तर आपला नाव नंबर सांगा.
भाऊसाहेब धनगर दोंडाच्या.
हम्म हम्म
मोबाईल नंबर शहाण्णव सत्तावन्न त्र्याऐंशी पस्तीस सोळा.
बरं. तर मित्रांनो दोंडाईच्याचे व्यापारी नेहमी त्यांची दोंडाच्या बाजाराला धावून असते. कामाची गॅरंटी राहील, मार्के पैशाची पण गॅरंटी राहणार आहे. हा बैल बघा मित्रांनो तुम्ही, हिची पासष्ट हजार रुपये सांगायची किंमत आहे. त्यामधले ज्या दोन जोड्या होत्या त्यांचे सत्तर सत्तर हजार रुपये किंमत होतो सांगायची. नंबर आपण दिलेला आहे. इकडे पण काही दोंडाच्याकडचे व्यापारी मित्रांनो सर्व. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा.